श्री स्वामी समर्थ. कशा आहात सर्वजण? मी आत्ताच आंघोळ केली आहे आणि हे आणलं आहे माझ्या मुलीने स्टँड. पिल्लू दाखव गं त्यांना.
काय?
नमस्कार कर. श्री स्वामी समर्थ म्हण.
श्री स्वामी समर्थ.
झालं पिल्लू त्याच्यामध्ये. <laughs> ती खूप खुश आहे कारण तिने ते मागवलेलं आहे ना स्टँड, त्याच्यासाठी ती खूप हॅप्पी, सारखं ती त्याच्यातच दंग असती.
वरती कर.
काय करायचं?
हे वरती करायचं.
कर ना मग.
बरोबर ना?
हा,
आता ह्याला मी असं कर.
त्याला पॅक कर. आज खूप लेट झाला आहे मला फ्रेश व्हायला. तू पराठा खाणार का?
काय?
खाणार का तू? डोसा खाणार का?
जेवण केलंय.
तो डोसा नाही खाणार?
डोसा खा खरा करते का तू? ते देऊ का तुला?
नाही नाही घेते मी सगळं.
हे तिकडं ठेवू का?
हा, तिकडे ठेव. तिला डोसा खूप आवडतो. तिला सकाळी पण नाश्त्याला बनवला होता. त्यांची ट्रिप गेली, पण मी काय ट्रिपची फीज भरली, पण मी तिला काही ट्रिपला पाठवलं नाही, कारण मध्ये तिला सर्दी झाली होती आणि डॉक्टर म्हटले की सध्या तिला बाहेरच्या वातावरणामध्ये नका पाठवू. आणि आम्हाला आणखीन फिरायला पण जायचं आहे कोकणामध्ये, त्याच्यासाठी मी काय तिला आणखीन कॅन्सल केलं. म्हटलं आणखीन इकडे जाणार, तिकडे जायच्या अगोदर ही पडायची आजारी, मग आमचंही व्हायचं कॅन्सल. त्याच्यासाठी तिलाच कॅन्सल केलं ट्रिपला जायचं. म्हटलं तुला घरी मी जे पाहिजे ते बनवून देते तुला खायला, पण तू ट्रिपला नाही जायचं. पिल्लू, ए पिल्ल्या, प्रगती, मला ग्लासमध्ये पाणी दे ना.
काय? काय
मला ग्लासमध्ये पाणी दे ना.
दे.
हे आहे मिठाई. तू खाणार का मिठाई? तर मला लागली भूक सकाळपासून, काहीच खाल्लेलं नाहीये. चहा घेतली होती. मी बनवला आहे डोसा. रात्री डीमार्टला गेले होते तेव्हा मी पीठ आणलं होतं रेडीमेड. हा घरी बनवते, म्हणजे मी भिजत घालत असते, पण वेळ नव्हता आणि मुलगी म्हणली होती मला डोसा खायचा, त्याच्यामुळे सो मी डीमार्टहूनच आणलं होतं.
सो आता भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. ओके, श्री स्वामी समर्थ.